स्त्रियांसाठी वर्षातील सर्वात पवित्र असा दिवस म्हणजे वटपौर्णिमा. वट सावित्रीचे हे व्रत हे केवळ एक पूजा किंवा व्रत नाही, तर ही आहे श्रद्धेची परीक्षा आणि सौभाग्य टिकवण्याचा संकल्प. यावर्षी वटपौर्णिमा 10 जून मंगळवारच्या दिवशी आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने आपल्या पतीचा प्राण यमराजापासून परत मिळवला. ही कथा आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत, पण आजच्या काळातही या दिवशी काही गोष्टी करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं आणि या गोष्टी, हे कामं विवाहित महिलांनीच करायच्या आहेत, कारण त्यांचाच हा दिवस मानला जातो. त्यांच्याच पतीसाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. तर कोणत्या गोष्टी आहेत ज्या विवाहित महिलांनी वटपौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत? तर मित्रांनो, वटपौर्णिमाची पूजा ही वडाजवळ जाऊनच करायची आहे. शहरातली लोक, भरपूर लोक वडाची छोटीशी फांदी आणतात. ती फांदी एका जागी ठेवून आणि मग वटपौर्णिमेचे पूजन करतात. पण हे करू नये, ही चूक अजिबात करू नका. वड आणि वटवृक्ष हे खूप पवित्र वृक्ष आहे, त्यात खूप देवांचे वास आहेत, म्हणून ते तोडू नका, घरी आणू नका. तिथे जाऊनच तुम्ही पूजन करायचं आहे. आणि या दिवशी आपल्या जोडीदाराशी वादविवाद सुद्धा करू नका. वटपौर्णिमेला तुम्ही लाल, हिरवा, पिवळा रंगाची साडी घालू शकतात. त्या दिवशी काळा किंवा पांढरा रंग घालू नये, त्याने नकारात्मकता येते अशी मान्यता आहे. हिंदू धर्मात हिरव्या रंगाच्या बांगड्यांना खूप महत्त्व आहे, म्हणून हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या त्या दिवशी तुम्ही घालायच्या आहेत. याने सौभाग्य वाढते, पतीची प्रगती होते. या दिवशी काचेच्या बांगड्या घाला, हे शुभ मानले जाते. मेटल किंवा प्लास्टिकच्या बांगड्या टाळाव्यात. त्या दिवशी हातात बांगड्या, केसात गजरा, मेहंदी असे शृंगार करा, हे सगळं शुभ मानलं जातं. आणि शक्य असेल तर शुभ मुहूर्तावर सकाळीच पूजन करून घ्यायची. यावर्षी 11:35 नंतर शुभ मुहूर्त आहे, तर 11:35 नंतर तुम्ही पूजन करू शकता. सकाळी स्नान करून साडी नेसून वडाच्या झाडाजवळ जावे. झाडाच्या भोवती 7 किंवा 11 वेळा दोरा गुंफून प्रदक्षिणा घालावी. पतीसाठी दीर्घायुष्य आणि सौभाग्याची प्रार्थना करावी. पूजेत सावित्री, सत्यवान याची प्रतिमा ठेवून सुद्धा पूजा करण्यात येते. महिलांनी उपवास ठेवल्यास अधिक पुण्य प्राप्त होते. आपल्या सासूबाईची किंवा इतर विवाहित महिलांची ओटी सुद्धा या दिवशी भरावी, याने सौभाग्य प्राप्त होते. हे शुभ कार्य तुमचं सौभाग्य दृढ करतं.
संध्याकाळी वडाच्या झाडाजवळ तेलाचा दिवा लावावा आणि यावेळी ओम वटेश्वराय नमः या मंत्राचा जप एक माळ करावं. वडाचं झाड हे ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचं प्रतीक आहे. या झाडाभोवती आपण जीवनाच्या तीन अवस्था प्रदक्षिणा घालतो, बाल्य, तारुण्य आणि वार्धक्य. या दिवशी मनोभावे केलेली पूजा, श्रद्धेने केलेले उपवास आणि भरलेली ओटी किंवा केलेले दान या गोष्टी तुमच्या सौभाग्याला अढळ बनवतात. तर मित्रांनो, नक्की तुम्ही सुद्धा या दिवशी या गोष्टी करायला अजिबात विसरू नका. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.